जय जवान जय किसान. शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी व्हावी, त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेतमालाला हमी भाव मिळावा यासाठी सातत्यानं शेतकऱ्यांची आंदोलनं चालू आहेत. त्या आंदोलनाचाच भाग म्हणून बच्चूभाऊ कडू मागच्या काही दिवसापूर्वी आमरण उपोषणाला बसले होते. त्यावेळी सरकारनं सरसकट कर्जमाफ्यांचा निर्णय, त्याचबरोबर अनेक मागण्यांचा निर्णय कालच्या पावसाळी अधिवेशनात घेऊ असं आश्वासन दिलं होतं. परंतु शासनानं कुठलाही निर्णय अधिवेशनामध्ये घेतला नसल्यामुळं आज बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम आंदोलन होत आहेत. त्याचाच भाग म्हणून बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं, त्याचबरोबर संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून वैरागमाढा रोडवरती यावली पाटी या ठिकाणी यावली, उंडेगाव, इर्ली, इर्लेवाडी, सुरडी पंचक्रोशीतील शेतकऱ्यांच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. आज सकाळी 10 वाजल्यापासून या आंदोलनाला सुरुवात झाली. सुमारे अर्धा ते पाऊण तास ते आंदोलन त्या ठिकाणी चक्काजाम चालू होतं. या आंदोलनाचं निवेदन सुरडी सर्कल शरद शिंदे यांच्याकडे देण्यात आलं. या आंदोलनासाठी वैराग पोलीस स्टेशनचा मोठा बंदोबस्त होता. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या विषय मार्गी लावावा आणि जे सरकारमधले असणारे मंत्री, कृषी मंत्री, त्यांचा त्या ठिकाणी राजीनामा व्हावा अशी देखील मागणी शेतकऱ्यांच्या वतीनं करण्यात आली. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय फार महत्त्वाचा आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, आपण तो मनावर घ्या आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करा. तुम्हीच शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे असं आम्ही या निमित्तानं तुम्हाला आठवण करून देतो. खोटं बोलू नका, शेतकऱ्यांना फसवू नका, एवढी विनंती या निमित्तानं करतो. आणि इथून पुढच्या काळात जर कर्जमाफी झाली नाही लवकरात लवकर तर शेतकऱ्यांचा उद्रेक होईल, त्याला जबाबदार पूर्णपणे सरकार असेल असं या निमित्तानं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.